पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सकाळी नवी दिल्लीत भारत मंडपम इथं देशातल्या सर्वात मोठ्या जागतिक वस्त्रोद्योग कार्यक्रमापैकी एक अशा भारत टेक्स 2024चं उद्घाटन होणार आहे. या कार्यक्रमात पंतप्रधानांच्या 5F दृष्टिकोनातून प्रेरणा घेऊन सूत, विणलेलं कापड आणि फॅशन यांच्याद्वारे संपूर्ण वस्त्रोद्योग मूल्य साखळीसह शेतातून परदेशात अशी संकल्पना दिसणार आहे. 4 दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमात धोरण निर्माते, जागतिक दर्जाचे मुख्य कार्यकारी अधिकारी, 3,500हून अधिक प्रदर्शक, 100हून जास्त देशातील ग्राहक आणि 40,000हून अधिक व्यावसायिक तसंच अभ्यागत, वस्त्रोद्योग विद्यार्थी, विणकर, कारागीर आणि कापड कामगार सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमादरम्यान 50हून अधिक घोषणा आणि सामंजस्य करारांवर स्वाक्षरी होण्याची अपेक्षा आहे. यामुळे वस्त्रोद्योग क्षेत्रातील गुंतवणूक आणि व्यापाराला आणखी चालना मिळेल आणि निर्यात वाढायला मदत होईल. आत्मनिर्भर भारत आणि विकसित भारत हा पंतप्रधानांचा दृष्टिकोन पुढे नेण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल ठरेल. 11 वस्त्रोद्योग निर्यात चालना परिषदांच्या संघाद्वारे आयोजित आणि सरकारकडून पाठबळ मिळालेला आणि शाश्वततेवर अधिक लक्ष केंद्रित केलेला भारत टेक्स व्यापार 2024 व्यापार आणि गुंतवणूक अशा दुहेरी आधारस्तंभांवर उभा केला गेला आहे. या 4 दिवसांच्या कार्यक्रमात 65हून अधिक ज्ञानसत्र असतील, ज्यात 100हून अधिक जागतिक तज्ज्ञ या क्षेत्राशी संबंधित विविध समस्यांवर चर्चा करतील. यामध्ये टिकाऊपणा आणि चक्राकारता यासाठी समर्पित दालन, इंडी हार्ट, भारतीय वस्त्रवारसा, टिकाऊपणा आणि जागतिक रचना तसंच परस्परपूरक कापड चाचणी विभाग आणि उत्पादन प्रात्यक्षिकं यासारख्या विविध संकल्पनांवर आधारित फॅशन सादरीकरणं असतील.